नमस्कार, Maharashtra Civil Timesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीमप्रेरणा मित्रमंडळाच्या वतीने महापुरुषांच्या विचारांची जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनचरित्रावर प्रश्नोत्तरे लिहिण्याची परीक्षा घेण्यात आली. या उपक्रमास विभागातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिलांचा सहभाग विशेष होता. या परीक्षेमध्ये प्रथम आलेल्या 5 महिलांना आकर्षक बक्षीस व प्रमाणपत्रे देण्यात आली. या कार्यक्रमास मिलिंद कसबे गुरुजी व डॉक्टर पंडित जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. तर टाकूया यावरती एक नजर.
मंडळातर्फे महिलांसाठी जो प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम आयोजित केला होता, बाबासाहेब म्हणतात की शिका, संघटित आणि संघर्ष करा, त्या नीतीप्रमाणे त्या ठिकाणी सर्व सुशिक्षित महिलांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि त्यांना ह्या चांगल्या प्रकारे आम्ही सपोर्ट करून त्यांचं मनोबल वाढवलेलं आहे. तर अशा प्रकारे या संस्थेने, या मंडळाने
आज भीमप्रेरणा मित्रमंडळाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 133वी साजरी करत असताना महिला मंडळांना जे प्रश्न मंच निर्माण केला, त्या प्रश्नमंचामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनचरित्र व भगवान बुद्धांनी दिलेल्या काही सांघिक गोष्टी त्याच्यासाठी प्रश्न निर्माण करत असताना बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये आणि बौद्धांच्या चालीरीतीप्रमाणे जे काही ज्या बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे जे काही प्रश्न मंच या मंडळ निर्माण केले, त्या निर्माण करत असताना त्यांना एक बऱ्याचशा महिला मंडळाने या ठिकाणी भाग घेतला, जवळपास 40-42 त्यापैकी आणि क्रमांक 1 ते 5पर्यंत काढून त्यांना पारितोषिक निर्माण दिलं. त्यांना एक पैठणी साडी क्रमांकाच्या महिलांना देण्यात आली. असंच पुढील वाटचालीसाठी या भीमप्रेरणा मित्र मंडळाने सतत कार्यरत राहावं ही अपेक्षा ठेवून मी भीमप्रेरणाच्या सर्व कार्यकारिणीला, त्याचप्रमाणे या संस्थेच्या अध्यक्षांना प्रवीण यांना मी आणि त्यांच्या टीमला मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि असेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.